सगळ्यांना काय होतं सांगता येत नाही, होतं सगळ्यांना. पण यांनी सांगितलं नाही बरोबर असं वाटतं. पण मला मी नेहमी सकाळी दररोज अर्धा तास ध्यान करतो. म्हणजे मी महाराजच आहे, माझे गुरु महाराज आहेत, गुरुवारी आहेत गुरुनाथ महाराज आणि सुशीलम्मा गुरु.
मोबाईल पण दोन मिनिटं.
माझ्या आयुष्यामध्ये
मोठ्या मोठ्यानं ऐकू नाही मागं.
सुशीलम्मा माझे गुरु आहेत. आमचे वरिष्ठ गुरु म्हणजे गुरुनाथ महाराज आहेत, त्यांचा दीक्षा आहे मला. या योग यामधला काय फरक आहे सांगतो मला. जे पा माळ घेऊन किंवा एका वेळी मी हजार वेळी अकराशे वेळी अकरा हजार वेळी घेतो, नाम घेतो, या काही प्रकारचा फील आपल्या डोक्यामध्ये येत आहे आणि आपण काय तर करलो असं वाटतं. तर ते सुद्धा सोडून वेगळ्या प्रकारचं म्हणजे आज तुम्ही ज्या वेळेला पायापासून बोटापासून सांगत आला ते तुम्ही पायापासून डोक्यापर्यंत ते सांगत असताना तुम्ही नाही सांगत, ते आपल्याला एक अदृश्य शक्ती सांगत अशा प्रकारचं फील झालं. दुसरं, खरोखरच ते मोकळे होतात का नाही, पण मोकळे होत होते, हलकं होत होते, दुखणाऱ्याचा त्रास म्हणल्या कमी झालं. पण ज्या वेळेला आम्ही मानतो त्यावेळेला ब्रह्मानंद म्हणजे गुरु असतो, त्या ठिकाणी ध्यान करतो, या ठिकाणी आपण जप करतो, म्हणजे हृदयात देव असतो, त्या देवाचं आपण जवळ जाऊया अशा प्रकारचं या ठिकाणी सांगत असताना खरोखर वीस मिनिट कधी कसं गेलं कळालं नाही. अजून तुम्ही पंधरा मिनिट दिलं तर देवाला पोहोचले असते काय असं मला मी तर पोहोचलो. म्हणजे आमचं कसं आहे माहिती आहे का, या जगामध्ये प्रत्येकाने काय तर करावं, पण हे काय करायचं, काय तर करण्यापेक्षा काय तर लोकांकडनं आपण शिकवावं, हे भूमिका आपण घेतलेली आहे. खरोखरच या हृदयामध्ये बसून म्हणजे दुखत नव्हतं, हे पाठ होऊन बसलं, कंबर तर दुखतंय, अडुसष्ट एकोणसत्तर वय चालू आहे माझं, सिक्स्टी नाईन रनिंग म्हणजे अडुसष्ट पूर्ण झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये साठ झालं की वाकड्या तिकडे होतंय, तू साठ झालं की मी काय करत नाही, हे जा रे तू कामाला म्हणतो. असल्या वेळेला सुद्धा तू काय तर करू शकतो हे शिकवण या ठिकाणी आलेले आहे. जेव्हा योग करतो या जे भोग जगामध्ये एकच चांगली गोष्ट आहे की योग करणं. या योगाच्या माध्यमातून आपण जे सांगितलं, मला प्रामुख्याने ते प्रवचन चांगलं की मी तिकडे जात नाही, पण खरोखरच मला अजून पंधरा मिनिटं मी देवाला बघितलं असतो, अशा प्रकारचं फील मला झालं. धन्यवाद, नमस्कार.